श्रीमंत आणि गरीब माणसांच्या विचारातील फरकानेच ते गरीब आहेत की श्रीमंत आहेत हे समजतं. गरीब माणसं स्वतःचं आयुष्य दिखावा, मोठेपणा, पोकळ शोबाजी करण्यात फुकट घालवतात. महागडे फोन, गरज नसलेल्या वस्तू EMIवर घेऊन आयुष्य जगत असतात. श्रीमंत माणसांना ते श्रीमंत आहेत हे दाखवावे लागत नाही. यांची श्रीमंती त्यांच्या विचारातून, व्यवहारातूनच दिसून येते. गरीब माणसं स्कीम, जुगार, झटपट श्रीमंती असले विचार करत बसतात, तर श्रीमंत माणसं सहनशीलता आणि वाट पाहण्याची क्षमता असलेले असतात. श्रीमंत होण्यासाठी फक्त दोन नंबर किंवा गोलमाल करून होता येतं असा गरीब माणसं विचार करतात. श्रीमंत माणूस नेहमी स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवतो आणि प्रामाणिकपणानेच, समंजसपणाने, शहाणपणानेच व्यवहार करतो. गरीब माणूस नेहमी जगाला दोष देतो, तर श्रीमंत माणूस परिस्थिती बदलण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतो. गरीब माणूस माझं नशीब बाद आहे, मला संधी नाही, माझ्या नशिबात असंच लिहिलंय असं म्हणत बसतो, तर श्रीमंत माणूस स्वतःचं नशीब स्वतः घडवतो, स्वतः स्वतःसाठी संधी निर्माण करतो. तर गरीब माणूस त्याला नेहमी प्रश्न पडतो, आता मी काय करू, आज मी काय करू? तर श्रीमंत माणूस मला आणखी वेळ कसा मिळेल यासाठी प्रयत्नशील असतो. गरीब माणूस कॉलेजची डिग्री मिळवल्यानंतर स्वतःला शहाणा समजून नवीन काहीच शिकत नाही, तर श्रीमंत माणूस नेहमी नव्या नव्या गोष्टी शिकत असतो आणि आपला वेळ व्हॉट्सॲप किंवा सोशल मीडियावर अजिबात घालवत नाही. गरीब माणूस नेहमी नोकरी मिळावी, रोजगार मिळावा म्हणून शिक्षण घेतो, तर श्रीमंत माणूस स्वतःचा विकास करण्यासाठी शिक्षण घेतो. हा फरक खूप मोठा आपल्याला गरीब आणि श्रीमंतीमध्ये दिसून येईल. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.